People's News of the people, by the people, for the people. श्री.प्रभाकर वाघमारे मित्र परिवारातर्फे गणेशोत्सवानिमित्त नाविन्यपूर्ण देखावा सादर. उद्धवनगर परिसरातील श्री प्रभाकर सिद्धा वाघमारे यांच्या घरात गणेशोत्सव निमित्त नाविन्यपूर्ण देखावा निर्माण करण्यात आलाय. आजच्या जागतिकीकरणाच्या युगात अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा या प्रवृत्तीनं समाज ग्रासलेला आहे. त्यावर प्रबोधन होण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यावेळेस विविध सामाजिक, पर्यावरण व शैक्षणिक प्रबोधनात्मक चित्रमय देखावा वाघमारे व मित्र परिवाराच्या वतीनं सादर केलेले. या चित्रमय देखाव्यात यामध्ये बेटी बचाव बेटी पढाव, वृक्ष संवर्धन, स्त्री भ्रूण हत्या, मतदार जागृतीचा संदेश दिलाय. या देखाव्याचं सादरीकरण निर्मितीसाठी श्रीमती वैष्णवी वाघमारे, मीनाक्षी कोरे, पूजा डिगे, लक्ष्मण कोरे, पुंडलिक कोरे, नागेश कोरे, अबोली कोरे, चिन्मय डिगे, देवांश डिगे यांनी सहकार्य केले. श्री प्रभाकर वाघमारे, सौ महानंदा वाघमारे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. परिसरातील नागरिकांनी या देखाव्याची स्तुती केलेली आहे. त्यांच्या या कार्याचं स्थानिक वृत्तपत्रांना सुद्धा दखल घेतलेली आहे. समाजातील अन्य नागरिकांनी सुद्धा अशा प्रकारचे सामाजिक देखावे, संदेश देणारे देखावे सादरीकरण करून समाज जागृती करावी अशी विनंती आपणास पीपल न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपणास करत आहोत. पीपल न्यूजने नेहमीच आपल्या स्तुत्य उपक्रमाची दखल घेऊन त्या समाज जागृतीकरिता प्रसारित करेल.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण सर्वांनी मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने गणेशोत्सव साजरा करावा. परंतु या जगासमोर अनेक संकटे येऊन उभा राहिले. त्यावर मात करण्यासाठी खारीचा वाटा म्हणून आम्ही स्त्रियावरील अत्याचार, बेटी बचाव बेटी पढाव, मतदान जनजागृती, वृक्ष संवर्धन, स्त्री भ्रूण हत्या असे चित्रमय उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे या देखाव्यातून थोड्याशा प्रमाणात बदल होण्यासाठी हा नक्कीच आमच्या कुटुंबाचा प्रयत्न असेल. धन्यवाद.
पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.